Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. संध्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सलग पावसामुळे धरणातील पाण्याची पातळी झपाट्यानं वाढली असून खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरण प्रशासनानं हा निर्णय सतर्कतेच्या दृष्टिकोनातून घेतला असून यामुळे मुठा नदी काठच्या गावांमध्ये पाणी पातळी वाढण्याचा धोका निर्माण झालाय. नागरिकांनी नदी काठावर जाणं टाळावं तसंच वसाहतींनी विशेष काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.